सध्याच्या घडीला राज्यामध्ये पावसाळी अधिवेशन चालू आहे. वरच्या आणि खालच्या दोन्ही सभागृहामध्ये चर्चा झाडताना दिसत आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट, एकनाथ खडसे यांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर सरकारकडे आहे का? एकनाथ खडसेंनी सांगितलं, निवडणुकीच्या अगोदर तुम्ही सरसगट सातबारा कोरा करू म्हणाले. तुमच्या तिजोरीतला आजचा खणखणाट आमच्या कामाचा नाही. तुम्ही प्रत्येक गोष्ट, कुठली मेट्रो 1 लाख कोटीची, कुठला बोगदा 50 लाख कोटीचा, अशा योजना आणता. न मागितलेली योजना 46,000 कोटीची लाडकी बहीण योजना तुम्ही आणली. आमच्या शेतकऱ्याचं जेमतेम कर्ज 50 लाख कोटीच्या आत आहे, त्यासाठी तुम्ही एक वेळ कर्ज काढा, पण शेतकऱ्यांची कर्जमाफी करा आणि अधिवेशनाची सांगता करा, एवढीच हात जोडून नम्र विनंती एकनाथ खडसे यांनी केली. ती राज्य सरकार मानेल का? राज्य सरकारकडे याचं उत्तर आहे का? राज्य सरकारवर पहिलाच 10 लाख कोटीचा बोजा असताना एवढाले मोठमोठे बोगदे, मेट्रो, हायवे, शक्तिपीठ हे सारं काही चालतं, सगळ्यासाठी पैसा उत्पन्न होतो. 3 महिने झाले मागच्या अधिवेशनाला, तरीसुद्धा आणखीन 57,000 कोटीच्या पुरवणी मागण्या या सरकारकडे आल्या आहेत. पहिलाच 50,000 कोटीचा तुटीचा अर्थसंकल्प असताना देखील हे सरकार पुन्हा 57,000 कोटीच्या पुरवणी मागण्यांना मंजुरी देते, पण शेतकऱ्यांच्या कर्जासाठी मात्र यांच्या तिजोरीत ठणठणाट आहे. तेव्हा खडसे म्हणाले त्याप्रमाणे सर्व अधिवेशनाची सांगता करा, फक्त काय ते एकदा माझा मायबाप लाखाचा पोशिंदा शेतकरी राजा कर्जमुक्त करा. बाकीचे अट्टहास नकोत, कुठल्या मागण्या नकोत, कशावरही आमची चर्चा करायची इच्छा नाही. फक्त शेतकऱ्याचा तुम्ही सांगितलेल्या आश्वासनाचा शब्द पाळा आणि शेतकऱ्याचा गळा मोकळा करा, एवढीच विनंती. यावर आपणास काय वाटतं? खडसेंची मागणी योग्य आहे की सरकार चालतंय ते योग्य आहे? खराच विचार केला तर शेतकऱ्याचा वाली, शेतकऱ्याची आत्महत्या, शेतकऱ्याची दारिद्र्य याचा विचार हे सरकार करणार का नाही? की केवळ निवडणुका निवडणुका, खोक्यावर बोके, बोक्यावर खोके हेच या सरकारचं चालणार आहे? भाजपचं आयुष्य फक्त निवडणुकीपुरतं आहे. भाजपला कुठल्याही योजनेची, कुठल्याही शेतकऱ्याच्या, वंचिताच्या, दलिताच्या, अल्पसंख्याकाच्या प्रश्नाची गरज नाही. फक्त निवडणुका आणि पराभूत उमेदवारसुद्धा आपल्यात घेणं आणि आपल्या पोटावरची सूज वाढवणं एवढाच काय तो यांचा धंदा. पण शेतकरी कर्जमाफीसाठी यांच्याकडे वेळ आणि शब्दही नाही.